नमस्कार, आपण पाहत आहात S B nine Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आता बातमी समोर येते तासगावमधून. तासगाव नगर परिषद हद्दीमधील एका सार्वजनिक शौचालयामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. पाहूयात याविषयी अधिक माहिती. आज तासगाव या ठिकाणी नगरपालिकेच्या हद्दीमधील सांगली नाका या ठिकाणी सार्वजनिक एक मुतारी आहे आणि या मुतारीच्या बाजूला सर्वसामान्य लोक या ठिकाणी शौचालयासाठी येतात आणि ह्याच शौचालयाला लागून, मुतारीला लागून एक बसस्टँड आहे, ज्या ठिकाणी मुलं, महिला, मुली येथून सांगली किंवा वि इतर गावांना जाण्यासाठी त्या उभं राहतात. तर या ठिकाणी आज आपण <clears throat> सोबत तासगाव तालुका मनसेच्या दिपाली पुडेकर मॅडम आहे, त्यांच्याकडून आज आज आपण माहिती जाणून घेऊयात. मॅडम, या ठिकाणी नेमका काय प्रकार झाला आहे किंवा काय आहे त्याबद्दल तुमची माहिती सांगा.
काय झाले, सांगली नाक्यामध्ये एक मुतारी आहे, ह्या आमच्या मागच्या बाजूलाच आहे. गेले चार वर्ष झाले ह्या मुतारीचा विषय सुरू आहे. आम्ही सी ओकडे जातोय, त्यांना निवेदन देतोय, सगळ्या गोष्टी करून बघितलं, आम्ही आमच्या परीने सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण काय व्हायला लागले, ते दुर्लक्ष करले त्या गोष्टीकडे. का दुर्लक्ष करतात माहीत नाही आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे, त्यांना एवढंच म्हणायचं आहे की इथे रिक्षा स्टॉप आहे, एस टी स्टॉप आहे, कॉलेजला येणार जाणारे मुली आहेत, म्हातारी माणसं असतात, तरुण मुली येतात जातात. तिकडं बाथरूमला जे जाणारे जे काही लोक असतात ते फक्त बाथरूमसाठी म्हणून जात नाही आहेत तिथं. ती जाणं, दारू पिणं, परत टॉयलेटला जाणं, हा असा प्रकार, घाणेरडा प्रकार सुरू आहे. आणि जी काही पिऊन जे आलेली जे काही लोक असतात जी इतक्या घाणेरड्या पद्धतीनं बाहेर नेतात की आम्हाला आता इथं सांगताना सुद्धा लाज वाटते. पण जे बघणारे जे कोण असतील, व्हिडिओ जे बघणारे काही लोक आहेत, त्यांनी समजून घ्यावं की मला काय बोलायचं आहे. ती दारू पिलेली लोक कशा पद्धतीनं बाहेर येतात. मला वाटतं की ह्या नगरपालिकेच्या शिवणी काय डोळे बिळे झाकलेत का काय केलं काय कळत नाही आम्हाला. इतक्या दिवस झाले जाऊन सांगून आता फक्त ह्यांच्या पुढे जाऊन बोंबलायचंच बाकी राहील. मला एक म्हणायचं आहे, आता आम्ही एक दोनच दिवसात सोमवारी परत एकदा नगरपालिकेत जाऊन आम्ही एक आमचं निवेदन देणार आहोत. त्या निवेदनाप्रमाणे त्यांनी लवकरात लवकर काढली मुतारी तर ठीक आहे, नाही जर काढली तर मनसेच्या स्टाईलनं, आता ते काय सांगायची काय गरजच नाही आहे, पण मनसेच्या स्टाईलनं इकडे खळखट्याक तर आम्ही नक्कीच करू. आमच्या पद्धतीने ही मुतारी जी घातलेली आहे ना ती आम्ही फोडून काढू, तोडून काढू आणि नगरपालिकेपाशी जाऊन बोंबाबोंबचं आंदोलन करू.
ठीक आहे. तर आपण पाहिलं की तासगाव नगरपालिकेच्या हद्दीमधील जी काही मुतारी आहे या ठिकाणी जे लोक शौचालयासाठी येतात ते घाणेरड्या प्रकारचे वक्तव्य किंवा बेसिकली त्या ठिकाणी ते प्रयत्न करतात. तर याच्यामुळे कुठेतरी समाजाचं किंवा महिलांचं मन दुखवलं गेलं जातं आहे किंवा मनसेच्या वतीनं या ठिकाणी त्यांनी आताच आपल्याला सांगितलं की खळखट्याक पद्धतीचे आंदोलन करतोय. वारंवार नगरपालिकेमध्ये त्यांना माहिती देऊन देखील त्यांच्याकडून जर अशा पद्धतीने जर त्यांना प्रत्युत्तर येत असेल किंवा त्याच्यावरती लक्ष दिलं जात नसेल तर ही सगळ्यात मोठी तासगावमधील जो नगरपालिकेच्या हद्दीमधील जो मुतारीचा विषय आहे त्या संदर्भात आपल्याला सारिका जमदाडे मॅडम आहेत या ठिकाणी, ते आपल्याशी संवाद साधत आहेत, बोलूया आपण त्यांच्यासोबत. तर मॅडम, या ठिकाणी जी न नगरपालिकेच्या हद्दीमधील जी काही मुतारी आहे त्या संदर्भात तुमचं काय मत आहे की बाबा ते असायला पाहिजे किंवा तुम्ही या ठिकाणी मुलांचा मुलींचा क्लास घेताय, अटेंड करताय, तर इथं काय परिस्थिती आहे नेमकी, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सर, आम्हाला भरपूर इथे त्रास होत आहे, कारण की इथे जरी ड्रिंक करून माणसं वगैरे आली तर बाहेरच वगैरे हे करतात. माझ्या पण मोठ्या मुली आहेत, शेजारी पण आहेत, त्यांनाही दुकान आहे, त्याच्यामुळे आम्हाला भरपूर महिलांना त्रास होतो आहे. बाहेर येणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की ही मुतारीच इथून हटवावी.
ठीक आहे, तर या संदर्भात तुम्ही नगरपालिकेला कोणता पत्रव्यवहार केला होता का?
हो, केलता ना सर, दोनदा केलता.
बरं, नगरपालिकेकडून तुम्हाला काय प्रत्युत्तर पोच काय देण्यात आली होती?
नाही नाही, काहीच नाही.
ठीक आहे, आपण पाहिलं की कशा पद्धतीनं या ठिकाणी नगरपालिकेचा इतका मोठा भोंगळ कारभार चालू आहे. आपल्यासोबत दुसऱ्या ताई, आपलं नाव?
शुभांगी राजेंद्र मिरजकर.
शुभांगी ताई आपल्यासोबत आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तर आपलं या ठिकाणी
इथं आता आमचं दुकान आहे गणेश ऑटो पार्ट्सचं, त्याच्या समोरच बरोबर ती मुतारी आहे.
हां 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 बरं,
इथं दिवसभर मी काउंटरला असते, समोरच माणसं म्हणजे मुतारीमध्ये न जाता बाहेरच ते करतात.
अरे बाबा, हां
आणि आणि स्वच्छता नाही, पूर्ण दुर्गंधी येते. इथं आतमध्ये यायचं म्हणजे पण दुर्गंधी येते. त्यामुळे इथं शेजारी पाजारी त्यांच्या पण आरोग्याला खूप धोका आहे. त्यामुळे आम्ही विनंती करतो की इथनं हटावी ही मुतारी हटवावी.
ठीक आहे. आपण पाहिलं तर आपल्यासोबत सर्व महिला आहेत आणि या ठिकाणी त्यांचे प्रत्युत्तर आपण पाहिलीत, बघितलीत. कॅमेरामॅन गणेशसह मी Sujit Khot, S B nine Marathi. धन्यवाद.